अरे ते नाही तसं वाटायचं तसं ते. पहिले ना बाबा मला गांधीला झोपल्या बरं का दोन. ते पहिले बोललं जाऊ दे वरती का मग सकाळी.
जमल्या.
तेव्हा लय गांधी झाली त्याच्यामध्ये वागणी इकडे गांधीला उघडायला परत. त्याला पहिले सकाळी गावात देऊन त्याला.
त्याला डायरेक्ट मागं ठेवून देऊ वाट्यावर.
हो ना, मला सकाळी गांधी झोपले त्याच्यामध्ये मला.
हम्म. अरे त्या याच्यामध्ये व्यायला बाबा मला सगळे जमले तिथं दुपार मी मोटर चालू केलं दवा स्टार्टर मध्ये.
हा. स्टार्टर मध्ये आहे तर त्या पण मग ये.
हा हा, तेवढा आहे. अय. तेरे बिन जिंदगी जिंदगी ना लगे.
प्यार की कश्ती में, लहरों की मस्ती में, गगन की शोर शोर में, गगन से दूर.
हा, शिपात घे गाणं म्हणून.
चार्जर राहू दे ना, तू लावित नाही ना मग. मी मला लावून तुला बाहेर देतो ना. तू तर काही लावित नाही, नुसतं बाहेर ठेवतो फक्त.
मग आता या 30% मी तुला पहिले पहिले
तू लावितच नाही, तू रात्रभर तसंच राहू दे तू.
लावून देईन तुला, जा लागता घेऊन जायचं मग. माझं झालं तो तो लावून दे.
12 वाजे लोक होईन का?
हा.
12 वाजेपर्यंत.
काय म्हणलं?
12 वाजेपर्यंत होईल ना तो आवाला?
अरे मी आलो थोडं पहिले पहिले देईन लावून.
आता मग 12 वाजेपर्यंत होईल ना. टाइम किती? 9 वाजले बघतात तशी.
तू काढू रोज.
कावड उघडायची.
मी तुला थोडं आवाज देतो. एक काम कर मग हो.
हा.
मी जर
गगन की शोर शोर में.